श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण पंचेचाळीसावे. कृपाळू उदार तुम्ही संतजन. इकडे आमची स्वारी झोळा खांद्यावर टांगून पुढचा मार्ग आक्रमण करण्यास सज्ज झाली. या स्थानावरून खांड नदी अगदी जवळच असून तिचे पाणी काचेसारखे स्वच्छ आहे. त्या निर्मळ पाण्यामध्ये पाण्याकडे पाहून पाणी भरपूर पिऊन घेतले आणि आमची स्वारी या खांड नदीपासून एक किलोमीटरवर असलेल्या बेटखेडा या गावी येऊन पोहोचली. येथे जंगली लोकांच्या आठ दहा झोपड्या जंगलातल्या लाकडांच्याच बांधल्या असून झोपड्यांसमोर पाणी पिण्याचे माठ ठेवण्यासाठी लाकडाच्याच गडवंच्या ठेवलेल्या दिसतात. नर्मदा प्रदक्षिणेचा पुढचा मार्ग या झोपडीतील मंडळी दाखवतात. येथून पामाखेडी या गावाला सरळ रस्ता जातो. हा रस्ता जंगल खात्याचा असून मजेदार आहे. मजेदार म्हणण्याचे कारण की डाव्या बाजूकडे लक्ष टाकले की ती खांड नदी एका खोल दरीतून वाहताना दिसते. ते दृश्य पाहून परिक्रमावासींचे अंतःकरण आनंदाने भरून येते. परंतु त्या जंगल खात्याच्या रस्त्यावरून चालताना मात्र परिक्रमावासींना लाल दगडाची खडी त्या जंगलातल्या निसर्गाचा आनंद घेऊ देत नाही. इकडे त्या जंगलात स्वच्छ पाण्याच्या निसर्गरम्य नदीकडे पाहून तोंडातून वा काय सुंदर दृश्य आहे असे शब्द बाहेर पडतात न पडतात तोपर्यंत इकडे पायांना लाल दगडाची खडी पायांच्या तळव्याला जोरदार टोचल्यामुळे अगं आई गं असे शब्द तोंडातून आपोआपच बाहेर पडतात. आमच्या स्वारीला लहानपणापासूनच अनवाणी चालण्याची सवय असल्यामुळे इतर परिक्रमावासींसारखे हाल झाले नाही. तीन प्रदक्षिणांपैकी एका प्रदक्षिणेत या जंगलात काही परिक्रमावासी भेटले होते. माझी चाल पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटायचे, कारण त्यांचा वेग ताशी त्या लाल खडींच्या रस्त्यावरचा दोन किलोमीटर असावा, तर आमच्या स्वारीचा वेग चार किलोमीटरचा असावा. आमची दोन पायाची गाडी इतर दोन पायांच्या गाडीला बराबर मागे टाकत असे, त्यामुळे आमच्या स्वारीला एकांत आपोआपच मिळत असे. यावेळी आमची स्वारी साडेतीन चारच्या सुमारास जंगलात शिरल्यामुळे त्या लक्कडकोटच्या झाडीत दुसरी अन्य परिक्रमावासींची स्वारी नजरेत पडत नव्हती. त्या घनदाट जंगलातून जाताना सद्गुरूंच्या लीलांचे चिंतन आणि नामस्मरण करण्यास खूपच आनंद वाटत होता.
त्या जंगलातून जाताना जंगली पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज ऐकू येत होते. मधूनच जंगली कोंबड्यांचे कू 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 असे आवाज येत होते. नंतर मधूनच कोकिळांचे कोयल गीत ऐकू येत होते. अधूनमधून हरणांचे कळप दृष्टीस पडत होते. जसजसा अंधार पडू लागला तसतसे पक्ष्यांचे आवाज कमी होऊन कोल्ह्यांचे कुई कुई सुरू झाले. आमच्या स्वारीला त्या जंगलातल्या वातावरणात खूप प्रसन्न वाटत होते. अहो, एकांतातला दिव्यानंद भोगण्यासाठी अनेक ऋषीमुनी हिमालयाच्या घनदाट जंगलात जाऊन बसतात. अशा निर्जन जागेतले वातावरण अत्यंत पवित्र असते. अशा निर्जन जंगलात साधना केल्यास साधकाचे मन फार लवकर एकाग्र होते. मनाला अशा वातावरणात अत्यंत सूक्ष्मता येत असते. सूक्ष्म मनाला सूक्ष्म असे ब्रह्मज्ञान आकलन होते. साधकाचे मन सुरुवातीला अत्यंत नाजूक असते. अशा मनावर आजूबाजूच्या परिस्थितीचा बरा वाईट परिणाम लवकर होत असतो. म्हणून साधकाने प्रारंभिक अवस्थेत चांगल्या आणि पवित्र वातावरणात राहूनच साधना करावी. प्रत्यक्ष देहधारी संतांचा संग मिळाला तर सोन्यातच सुगंध समजावा. परंतु फारच थोड्या भाग्यवंतांना देहधारी संतांचा सहवास घडतो. संतांच्या ग्रंथांचा सहवास केल्यास तोही प्रत्यक्ष सहवासाप्रमाणेच असतो. अहो, संतांनी आपले हृदय आपल्या लिखाणामध्ये ओतलेले असते. त्यांनी लिहिलेल्या जर लिहिल्याप्रमाणे जर आपण आचरण ठेवून नामस्मरणाची साधना मनपूर्वक केली तर त्या साधकाला त्या दिव्य संतांचा प्रत्यक्ष अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सर्व जीवांचे कल्याण व्हावे हीच एकमेव एकमेव इच्छा संतांची असते. कल्याण कल्याणाप्रत कसे पोहोचावे याचा संतांना बरोबर पत्ता माहीत असल्याने आपण संतांच्या सांगण्याप्रमाणे ऐकावे आणि त्याप्रमाणे आपल्या आचरणात अध्यात्माची वाटचाल करावी. ग्रंथ हे अध्यात्माचे मार्गदर्शक आहेत. ज्या संतांचा आपल्याला सहवास हवा असेल त्या संतांचे ग्रंथ जरूर वाचावेत. माझ्या प्राणप्रिय श्रींचे एक अतिसुंदर वाक्य आहे. ते म्हणतात, संतांचे ग्रंथ हे बापाच्या मृत्यूपत्राप्रमाणे असतात. वा! माझ्या श्रींची समजावून सांगण्याची हातोटी अतिदिव्य आहे. प्रापंचिकांना त्यांच्याच प्रपंचातील उदाहरण देऊन सांगण्याची कला माझ्या श्रींजवळ पुरेपूर वास करत होती. अहो, प्रापंचिकांना प्रापंचिकच संत मंडळी उपयोगी ठरते, कारण शक्यतो बरोबरीच्या माणसावर सहजासहजी प्रेम जुळते.
आणि त्यांनी सांगितलेले अंगी लागते. अहो, संत हा जरी आपल्या बरोबरीचा वाटला तरी तो अतिमहानच असतो हे मात्र विसरू नये. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हे भगवंताबरोबर खूप राहिले, भगवंताबरोबर खूप गप्पा गोष्टी करत होते, परंतु मनामध्ये कृष्णाला परब्रह्म स्वरूप समजत समजत होते. अनेक वेळा या पांडवांना मायेच्या प्रभावामुळे कृष्णाची लीला आकलन होत नसे. अर्थात ही त्या नटखटाची दिव्य माया आहे. या पांडवांचे किती महान भाग्य असले पाहिजे. साक्षात भगवंतांचा सहवास मिळाला. या पांडवांची अनेक जन्माची पुण्य असल्याशिवाय हे कसे शक्य आहे? अहो, भगवंताचा साक्षात सहवास जरी लाभला तरी भगवंताच्या कृपेशिवाय त्या सहवासाचा लाभ घेता येत नाही. जो भगवंताला पूर्णपणे शरण जातो त्यालाच त्या खऱ्या भगवंताचे मूळ स्वरूप अर्थात ब्रह्मस्वरूप आकलन होत असते. शाश्वत टिकणाऱ्या वस्तूला ब्रह्म असे म्हणतात. वेदांती लोक यालाच निर्गुण ब्रह्म असे म्हणतात. हे निर्गुण ब्रह्म जेव्हा सगुणात येते तेव्हा ते फक्त भक्तांनाच आकलन होते. ज्ञानी लोकांना सगुण ब्रह्म सहजासहजी हाती लागत नसते. अहो, निर्गुण ज्ञानापेक्षा सगुण भक्ती श्रेष्ठ आहे. सगुणाची उपासना करता करता साधक आपोआपच स्वतःला विसरत जातो. म्हणजेच तो एका अर्थाने सगुणातून निर्गुणाकडे जात असतो. नुसते कोरडे पुस्तकी ब्रह्मज्ञान समाधान कधीही देऊ शकत नाही. असा ज्ञानी स्वतःलाच मी ब्रह्म आहे असे समजतो आणि मृत्यूनंतर ब्रह्मपिशाच होऊन उद्धारार्थ माझ्या श्रींच्या सामर्थ्यवान महापुरुषाच्या कृपेची प्रतीक्षा करतो. अशा प्रतीक्षांमध्ये किती काळ निघून जातो हे काहीच सांगता येत नाही. म्हणून कोरड्या वेदांताच्या ज्ञानापीठामागे न धावता सगुणाची भक्ती करावी. तेच निर्गुण ब्रह्म सगुणात अवतरले आहे अशा श्रद्धेने सद्गुरूंची भक्ती करावी. भक्तीतूनच आपोआप ज्ञानाची प्राप्ती होत असते. गोपींना भक्तीच्या माध्यमातून जे ज्ञान प्राप्त झाले होते ते ज्ञान उद्धवाला प्रत्यक्ष भगवंताजवळ राहून झाले नव्हते. हा उद्धव भगवंताच्या अर्थात कृष्णाच्या मुखातून ज्ञानामृत रोज श्रवण करीत असे. निर्गुण ब्रह्म साक्षात आपल्यासमोर साकार रूपात उभे आहे हे समजून देखील उद्धवाला सगुण ब्रह्माचे महत्त्व कळले नाही. खरोखरच गोपी अत्यंत भाग्यवान होत्या. त्यांना श्रीकृष्ण परमात्म्याशिवाय या जगात अन्य काहीच दिसत नव्हते.
त्यांची भक्ती दिव्य होती. खरी ज्ञानाची प्राप्ती गोपींनाच झाली होती. उद्धवाला श्रीकृष्णाकडून ज्ञानाचा बोध झाला असला तरी भक्तीचे रहस्य काय आहे हे त्या उद्धवाला कळले नव्हते. भक्तीची दीक्षा गोपींकडूनच उद्धवाला मिळालेली होती. भगवंताच्या मुखातून ज्ञान ऐकल्यामुळे आता आपल्याला काहीच जाणण्याचे शिल्लक राहिले नाही असा उद्धवाचा समज झाला. त्याचा असा गैरसमज झाला की परमात्मा खरा सगुण नसून निर्गुण आहे. सगुण हे अशाश्वत असून कधी ना कधी नाश पावणारे आहे. सगुण जर नाशिवंत आहे तर सगुण कृष्ण परमात्म्याला खरे मानण्याऐवजी निर्गुण परमात्म्यालाच खरे मानणे हे योग्य आहे. उद्धवाला गोपींच्या दिव्य भक्तींची कल् भक्तीची कल्पना नव्हती. त्याला गोपींच्या अज्ञानाबद्दल कीव येत होती. उद्धव गोपींना अज्ञानी समजत होता. कृष्णावर गोपींची अनन्य भक्ती होती. उद्धवाला मी मोठा ज्ञानी भक्त आहे अशी गर्वाची बाधा झाली होती. आपल्या ज्ञानी भक्ताची ही अधोगती झालेली पाहून कृष्ण मनातल्या मनात म्हणाले, या घमेंडी बेट्याला सगुण भक्तीचे तसेच ज्ञानभक्तीचे रहस्य कळलेले नाही, म्हणून याला गोपींच्याकडे पाठवला पाहिजे. या प्रकारे कृष्णाने विचार करून काही दिवस गेल्यानंतर भगवंत उद्धवाला म्हणाले, अरे उद्धवा, माझे एक काम कर. लहानपणी मी गोकुळात असताना त्या बिचाऱ्या गोपींना माझा फार फार लळा लागला होता. त्या मला प्राणापेक्षाही अत्यंत प्रिय मानत होत्या. माझ्याशिवाय त्यांना सर्व काही तुच्छ वाटत होते. परंतु काही कामाकरता मला नाईलाजाने मथुरेला जावे लागले. मी गोकुळातून मथुरेला निघून गेल्यावर त्या गोपींना माझ्या विरहामुळे फारच वाईट वाटले. बिचारे अजूनही त्या खूप शोक करतात. म्हणून हे ज्ञानी भक्त उद्धवा, त्यांना ज्ञानाच्या चार गोष्टी सांगून त्यांचे समाधान करून परत ये. हे काम तुझ्याशिवाय कोणालाच जमणार नाही, कारण तू मोठा ज्ञानी असून फार समजदार आहेस. याप्रमाणे नटखटी कृष्णाने उद्धवाला हरभऱ्याच्या झाडावर चढवून बसवले. कृष्णाची आज्ञा ऐकून उद्धवाची छाती अभिमानाने अंगरखा फाडून बाहेर आली आणि मोठ्या उत्साहाने गोकुळात जाण्यास उद्धवाची स्वारी सज्ज झाली. गोकुळाचा मार्ग आक्रमण करत असताना आपल्या स्वतःच्या ज्ञानाबद्दल उद्धवाला धन्यता वाटत होती, कारण प्रत्यक्ष ज्ञानस्वरूप भगवंतांनीच आपल्याला ज्ञानाचा उपदेश करण्यासाठी गोपींच्याकडे पाठवले आहे. वा या विचार यावरून विचार करा, कृष्ण परमात्मा काय महान लीलाधारी आहे. आपल्या भक्ताचा गर्वहरण करण्यासाठी दूध दही विकणाऱ्या तसेच मुलाबाळांमध्ये राहून प्रपंच करणाऱ्या भोळ्या बाबड्या गोपींकडे भक्तीचे रहस्य कळावे म्हणून ज्ञानी उद्धवाला पाठवले. काट्याने काटा कसा काढावा हे कृष्ण परमात्म्याने संसाराला ज्ञान दिले आहे. अहो, कृष्ण परमात्मा हा साक्षात परब्रह्मच असल्याने सर्व ज्ञानाचा उदय त्याच्याचपासून झालेला आहे. तोच दिव्य कृष्ण परमात्मा या कलियुगामध्ये समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या माध्यमाने लीला खेळतो आहे. याची साक्ष श्रींची भक्ती करून पाहावे म्हणजे कळेल. अहो, तेच समर्थ सद्गुरू माझ्या हृदयात राहून हे आत्मचरित्र लिहित आहेत. इकडे उद्धवाची स्वारी मोठ्या ऐटीने गोकुळाचा मार्ग आक्रमण करीत होती आणि आमची स्वारी इकडे नर्मदेच्या काठी असलेल्या लक्कडकोटच्या झाडीतून पुढे पुढे चालली होती. चालता चालता श्रींच्या दिव्यलीलांचे चिंतन चालूच होते. मजल दरमजल करीत भगवंताच्या आज्ञेनुसार उद्धवाची स्वारी गोकुळात येऊन पोचली. आपल्या प्राणनाथांकडून उद्धवाची स्वारी आलेली पाहून त्या दिव्य गोपींना खूप आनंद झाला. सर्व गोपींनी त्या उद्धवाचे अत्यंत प्रेमाने स्वागत केले. सर्व गोपींनी त्याच्या भोवती गराडा घातला. प्रत्येक गोपींनी कृष्णाच्या खुशालीबद्दल हजारो प्रश्न विचारून उद्धवाला भंडावून सोडले. एका गोपीने विचारले, काय रे उद्धवा, कान्हा आमची आठवण करतो का? त्याची प्रकृती कशी काय आहे? दुसरी गोपी म्हणाली, अरे तू आज अकस्मात गोकुळास गोकुळात कसा काय आलास? आमच्या प्राणनाथाने तुला काय शिकून इकडे पाठवले आहे? आमचा मुकुंद आनंदात आहे ना? वगैरे की विविध प्रश्न विचारून उद्धवाला गोपींनी बेजार करून सोडले. उद्धवाने सर्वांना शांत रहा म्हणून अनेक वेळा हाताने संकेत करून पाहिले, परंतु गोपींची स्थिती कृष्णाच्या आठवणीने भावविभोर झाली होती. अत्यंत प्रेमाने गोपींना गैईवरून येत होते. गोपींच्या नेत्रातून एकसारख्या अश्रुधारा वाहत होत्या. सरते शेवटी जोरात ओरडून उद्धवाने गोपींना शांत बसावयास सांगितले आणि उद्धव म्हणाला, तुमच्या सांत्वनासाठीच मला इकडे पाठवले आहे. आता मी तुम्हाला उपदेशाच्या काही चार गोष्टी सांगतो, त्या तुम्ही लक्ष देऊन ऐका. कृष्णाकडूनच मला ज्ञानप्राप्ती झाली आहे. अहो गोपींनो, तुम्ही वेड्या आहात. सगुण आज आहे तर कालांतराने नष्ट पावेलच. यद दृष्टम नष्टम, अर्थात जे दिसते आहे ते उद्या नाश पावेलच. म्हणून तुम्ही निर्गुण ब्रह्माचे ज्ञान करून घ्या. अहो, ज्यासाठी तुम्ही एवढा शोक करता आहात तो कृष्ण आज ना उद्या देह सोडणारच. गोपींनो, तुम्ही फार चुकता आहात. परमात्मा खरा सगुण नसून तो खरा निर्गुणच आहे. सगुण शाश्वत आहे, ते आज ना उद्या निश्चित जाणारच. सगुणाचा वियोग हा ठरलेलाच आहे.
तरी तुम्ही हे माझे ज्ञान बरोबर समजून घ्या आणि त्या कृष्णाच्या वियोगाचे दुःख करून करून घेऊ नका. मग उगीचच तुम्ही असा शोक करू नका. उद्धवाचे हे वेदांती बोलणे ऐकून सगळ्या गोपी पोट धरून हसू लागल्या. हे त्यांचे हसणे पाहून उद्धव अगदी बावरा होऊन बावरा होऊन गेला. बावरलेल्या उद्धवाला गोपी म्हणाल्या, अरे रे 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 उद्धवा, कृष्णाने तुला फसवले रे फसवले. तो नटखट इतका मोठा झाला तरी त्याचा बालस्वभाव अजून गेलेला दिसत नाही. अरे उद्धवा, कसले सगुण आणि कसले निर्गुण, शाश्वत आणि अशाश्वत, कसला संयोग आणि वियोग घेऊन बसला आहेस? तुझा असला वेदांत चुलीत घाल. अरे तुझे हे वेदांती ज्ञान आम्हाला शिकू नकोस. तुझे ज्ञान एकांतात जाऊन घोकीत राहा. अरे कोरडे हे ज्ञान चाटून काय आमचे पोट भरेल काय? अरे उद्धवा, आम्ही कान्हा ये अशी हाक मारल्यानंतर न येण्याची त्याची छाती आहे काय? उद्धवा, आमच्या प्रत्येकीच्या हृदयात तो कान्हा बसलेला आहे. आम्हाला हवा तेव्हा आम्ही त्याला बाहेर काढून त्याच्याशी खेळतो. त्याच्याशी आम्ही फुगडी खेळतो, रास खेळतो, त्याच्याशी आम्ही मनसोक्त प्रेम करतो. अरे उद्धवा, त्याच्या ज्ञानाला तू भुलू नकोस. आमच्यासारखेच तूही त्याच्यावर प्रेम कर, म्हणजे त्याला तुझ्या प्रेमाचा चटका लागेल. म्हणजे बघ तो कसा तु तुझ्या मागे मागे येईल. वा, काय या गोपींची दिव्य भक्ती आहे. आपल्या भक्तीच्या प्रभावाने कृष्णाला आपल्या हृदयात बंदी केले आहे. गोपींची अनन्य भक्ती पाहून उद्धवाचे अंतःकरण अक्षरशः हादरून गेले. उद्धवाच्या हृदयातली सगुण भक्ती जागृत झाली आणि तोही कृष्णाच्या भक्तीने वेडा होऊन थै थै नाचू लागला. गोपी कृष्णाच्या बाललीला उद्धवाला रोज सांगू लागल्या. बाललीला सांगताना गोपींना कृष्णाच्या प्रेमाने गैईवरून येत असे. कृष्णाच्या बाललीला सांगता सांगता गोपी हुंदके देऊन देऊन मुसमुसून रडत असत. गोपींच्या संगतीत राहून उद्धवाला गोपींच्या भक्तीचा रंग लागला. वा, शेवटी माझ्या गोपींचाच जोरदार विजय झाला. अहो, ज्ञानापेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे. उद्धवाची स्वारी त्या गोकुळामध्ये जवळजवळ महिनाभर राहिली. गोकुळाच्या भक्तीच्या आखाड्यात उद्धवाची भक्तिरूपी प्रकृती गुटगुटीत झाली. वा, काय भक्तीच्या भक्तीचा अगाध महिमा आहे. गोपींच्या रोमरोपा रोमरोमातून श्रीकृष्ण श्रीकृष्ण असा अखंड ध्वनी निघत असे. ज्या भगवंतांना गोपींचा सहवास घडला ते सर्वजण दिव्य अशा भक्तीच्या सागरात न्हावून निघाले. अहो, चैतन्य महाप्रभूंची भक्ती अतिदिव्य होती. त्यांचा ज्या व्यक्तीला स्पर्श होत असे ती व्यक्ती भक्तीमध्ये डोलू लागत असे. अहो, गोकुळातल्या गोपी कृष्ण भक्तीने इतक्या वेड्या झाल्या होत्या की त्यांना जळी, काष्टी, पाषाणी एवढेच नव्हे तर जिकडे पाहावे तिकडे अवघा कृष्ण दिसत होता. गोपींची ही अवस्था पाहून उद्धवाला आपल्या कोरड्या ज्ञानाचा तिटकारा आला आणि त्याला पश्चाताप झाला. तो आपल्या मनाशी बोलू लागला, अरे रे रे, साक्षात कृष्ण परमात्मा माझ्याजवळ असताना मी त्याला ओळखले नाही. या गोपी त्याच्यापासून लांब राहून देखील त्याला त्यांनी आपलासा केला आहे. गोपींच्या सहवासात एक महिना केव्हाच निघून गेला याचा पत्ता उद्धवाला लागला नाही. शेवटी त्याला त्या दिव्य कृष्णानेच परत जाण्याचे स्मरण करून दिले आणि उद्धवाची स्वारी ज्या दिवशी परत जाण्यास निघाली त्या दिवशी तेथील वृंदावनाच्या मातीत अक्षरशः लोळली. गोपींचा निरोप घेताना उद्धवाचा कंठ दाटून आला. उद्धवाने गोपींच्या चरणावर लोटांगण घातले आणि तो कृष्णभक्तीने वेडा होऊन नाचू लागला. नाचत नाचतच तो उद्धव श्रीकृष्णाकडे परत आला. उद्धवाची ती दिव्य भक्ती पाहून श्रीकृष्णाने त्याला प्रेमाने आलिंगन दिले. आहा, काय हा दिव्य भक्तीचा सोहळा! अहो, नुसत्या या गोष्टी आठवूनच अंगावर शहारे येतात, तर त्या गोष्टी प्रत्यक्षात ज्यांनी अनुभवल्या आहेत त्यांची स्थिती काय झाली असेल याची कल्पना करा. अहो, असे दिव्य अनुभव वर्णन करण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवण्यामध्येच दिव्यानंद असतो. गुळाच्या गोडीचे कितीही वर्णन केले तरी त्याचा अनुभव कसा येईल? त्या दिव्य गोडीचा अनुभव घेण्यासाठी प्रत्यक्ष आपणच तो गुळ खाऊन पाहावा. अहो, स्त्रीशिवाय बालकाचा जन्म शक्य नाही, त्याचप्रमाणे भक्तीशिवाय ज्ञानाचा जन्म होणे शक्यच नाही. भक्ती ही ज्ञानोबाला जन्म देणारी माऊली आहे. असो, कितीही मोठा ज्ञानेश्वराचा बाप जरी झाला तरी भक्तीचे रहस्य शिकण्यासाठी त्याला भक्ताकडेच जा जाणे जरुरी आहे. भक्तीशिवाय नुसते ज्ञान कोरडे, वांझोटे व तर्कट असते. अहो, सद्गुरुदेवाच्या भक्तीचे रहस्य हे भक्तीमध्येच सामावलेले आहे. भक्तीची मस्ती भक्ती केल्याशिवाय कळत नसते. अहो, आजपर्यंत अनेक साधू संत, त्याप्रमाणे अनेक साध्व्या या पृथ्वीवर झाल्या. या सर्वांचे जर जीवनचरित्र वाचले तर त्यात भक्तीशिवाय दुसरे काही दिसणारच नाही. सर्व साधू संतांचे समाधान सद्गुरूंच्या तसेच भगवंतांच्या भक्तीमध्येच सामावलेले दिसून येते. श्रीराम. हरि ओम तत्सत.